विभूती इलेक्ट्रिकल्स, नाशिक जिल्ह्यातील एकमेव गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. MSEBचे सर्व कामं खात्रीशीर करून मिळतील. HT, LT line, annual maintenance service, transformer maintenance and oil filtration, underground cable work, 11 KV substation work, in house working इत्यादी. अनुभवी कर्मचारी, कामगार वर्ग. वरील सर्व्हिस संदर्भात आत्ताच संपर्क साधा. मोबाईल नंबर 9422919740.
ज्योतिर्लिंग मंदिर देवस्थानात व्हीआयपी दर्शनाच्या नावाखाली भाविकांकडून पैशांची होतीये लूट. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरातून दर्शनासाठी पैशांची मागणी होत असल्याचं समोर येत आहे. नवीन वर्षानिमित्त अनेक राज्यातून तसेच देशभरातून भाविक या ठिकाणी दर्शनासाठी मोठ्या संख्येने येत असतात. मात्र या भाविकांची लूट होताना दिसून येत आहे. दर्शनासाठी वेळ लागत असताना अवघ्या अर्ध्या तासात दर्शन होईल असे सांगून भाविकांकडून व्हीआयपी दर्शनाच्या नावाखाली हजारो रुपये उकळले जात असल्याचं दिसून येत आहे. व्हीआयपी दर्शन बंद असल्याचं मंदिर प्रशासनाकडून सांगण्यात येत असतानाच दुसरीकडे मात्र दर्शनाचा काळाबाजार होत असल्याचं दिसून येत आहे. त्र्यंबकेश्वर हे नाशिकजवळच्या 12 ज्योतिर्लिंगापैकी एक तीर्थक्षेत्र आहे आणि त्र्यंबकेश्वर तालुक्याचे मुख्य ठिकाण तसेच मुख्यालय, मुख्य प्रशासकीय केंद्र आहे. या तीन आखाड्यांच्या नेतृत्वाखाली नाशिकमध्ये दर 12 वर्षांनी सिंहस्थ कुंभमेळा भरतो. मात्र याच तीर्थस्थानी आता दर्शनाचा काळाबाजार होत असल्याने भाविकांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते. याबाबत अधिक माहिती शिवसेना शहराध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्र यांनी दिली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
त्र्यंबकेश्वरमध्ये आत्ताच मग आजच चॅनलला, मराठी NDTV न्यूजला ते बघितलं आणि गावामध्ये असे प्रकार होत असेल तर ते त्र्यंबकेश्वर नगरीसाठी बदनामीकारक आहे आणि याला सर्वस्व त्या ठिकाणी असलेले जे पदाधिकारी आहे त्यांनी त्याच्यात प्रामुख्याने लक्ष घातलं पाहिजे, पोलीस डिपार्टमेंटनी लक्ष घातलं पाहिजे, पण कोणीही त्याच्यात लक्ष घालत नाही. 5-5 अन् 10-10 हजार रुपये घेऊन दर्शनाला आणि गाववाल्याला तिथं गेला का त्याला पहिला पास विचारतात, तुझं आधार कार्ड आहे का? आधार कार्ड असलं, समजा उद्या माझी मुलगी आली दर्शनाला, तर तिचं आधार कार्ड तिकडचं राहतं, त्यावेळेस तिला परत पाठवलं जातं. तर ट्रस्टींनी आणि पोलीस डिपार्टमेंटनी याच्यामध्ये खास लक्ष घातलं पाहिजे आणि जर नसेल त्यांच्या ज्याने होत तर त्यांनी त्या पदाचा राजीनामा देऊन टाकला पाहिजे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.